सर्वप्रथम छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. कोकणामध्ये सह्याद्रीच्या बऱ्याच अशा उपडोंगररांगा पसरल्या आहेत. त्या उपडोंगररांगांपैकी एक अशी उपडोंगररांग ती म्हणजे महाल मिऱ्या डोंगर पेण. याच महाल मिऱ्या डोंगराच्या कुशीत बसलेला हा आपला सुंदर असा मिरगड. आज आपण मिरगडाची माहिती घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, आपल्या कोकणामध्ये राहणारा, महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रेम करणारा. खरोखर सांगतो की आत्ता जो आपला ब्लॉग आहे ना, पावसाळ्याचा म्हणजे पहिलाच ब्लॉग आहे, पावसाळ्याचा पहिला ट्रेक आहे. बऱ्याच दिवसांनी पावसाळ्याची वाट पाहिली, परंतु पावसाला आला. पावसाला जो आला तो अगोदर कसा आला, अवकाळी पाऊस आला. नंतर जो आपला खरोखरचा मान्सून असतो तो कसा आला, तर तो उशिरा आला, पण तो रात्री आला आणि खरोखरचा तो पाऊसच पडत नाही. मग शेवटी काय केलं की एकच गोष्ट ठरवली की आपल्या या कोकण भूमीमध्ये खूप छान असे गड आहेत, छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली भूमी आहे. म्हणावं की आता या आपल्या पावसाचा पहिला ट्रेक हा छत्रपतींना वंदन करूनच आपण हा सुरू करावा, कारण आता कसं आहे की पावसाला सुरुवात झालेली आहे. आम्ही बोललो आहे की आता धरती म्हणजे आपलं धरती माता जी आहे ती मस्त असा हिरवागार शालू पांघरेल, निसर्ग मस्त असा आता फुललेल, एकदम हिरवागार होईल, तेव्हा तुम्हाला तो दाखवायला पाहिजे, आपले गडकिल्ले दाखवायला पाहिजे. त्यासाठी हा आपला पहिला पावसाळ्याचा ट्रेक आहे, तो आहे किल्ले मिरगड. आज आपण किल्ले मिरगडला जाणार आहोत. आता तिथे कसं आलो, काय आलो ते आपण तुम्हाला मी सांगतोच.
मुंबई गोवा महामार्गाने आपण पेण आणि वडखल सोडलं तर त्याच्या पुढं कासू हे गाव लागतं आणि कासू गावच्या पुढं पाबल फाटा हा रस्ता लागतो. या पाबल फाटावरनं सरळ आपण झापडी या गावात जावे. अरे आता आपण रिटर्न का आलो, तर तुम्हाला सांगतो, पाबल फाटावर या 6 आसनी रिक्षा असतात, त्यांची पाबल फाटा ते झापडी अशी सेवा असते. त्यामुळं ज्यांच्याकडं स्वतःचे वाहन नाही ती लोकच देखील इथे नक्कीच या मिरगडाचा ट्रेक करू शकता. पाबल फाटावरनं सरळ 6 आसनी रिक्षा पकडून झापडी गावात जावे. आणि हो, या पाबल फाटावर कसं यायचं ते देखील तुम्हाला मी सांगतो. पेणवरनं आपणास नक्कीच पालीच्या दिशेने जाणारी कोणतीही महामंडळाची म्हणजे आपली ST bus पकडून आपण पाबल फाटा उतरावे. तसेच पेणवरनं 6 आसनी रिक्षा देखील असतात, त्या देखील आपणास पाबल फाटावर नेतील आणि तिथून सरळ झापडी गाव जाऊन हा ट्रेक करावा. जाताना आपणास इतर गावांचे देखील फाटे लागतील, परंतु त्या फाट्यावरच्या रस्त्यावर न जाता आपण सरळ जावे आणि आपणास सरळ आपला लास्ट स्टॉप काय आहे की झापडी हे गाव. मस्त निसर्गाचा अनुभव घेत आपण आता झापडी या गावात पोहोचलेलो आहोत.
तर आता आपण आहोत झापडी गावामध्ये. झापडी हे जे गाव आहे ते आपल्या मिरगडाचं एक बेस विलेज आहे. बघा माझ्या पाठीमागे जो डांबरीकरण केलेला रस्ता आहे ना, तिथून आपण आता आपला ट्रेक चालू करायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गाडीवरती नेऊ शकता, परंतु मी गाडीवरती नेली होती थोडीफार, परंतु नाही जमलं म्हणून मी आता चालत चाललेलो आहे. आता जो आपला रस्ता चालला आहे तिथून आपण ट्रेक स्टार्ट केलेला आहे. बघा आजूबाजूला मस्त सुंदर अशी डोंगर रांग आहे.
पावसाळी तुम्ही आलात तर तुम्हाला खूप छान असं वाटेल, म्हणजे खूपच छान आहे, कारण कसं निसर्ग सगळीकडे बहरलेला आहे. तर हा मिरगडचा ट्रेक करत करत मी शेवटी अशा वळणावर आलो आहे जिथे तुम्हाला सुंदर निसर्ग अनुभवता येईल. घाम आणि ट्रेक यांचा एक जवळचा संबंध आहे. भरपूर घाम घालून आपला ट्रेक करावा लागतो, व्हिडिओ बनावा लागतो, परंतु काय हवा तसा म्हणजे व्ह्यू जर जास्त मिळाला तर देखील मजा येईल. तेव्हा खरोखर सांगतो, सपोर्ट जास्त करा, तुमच्या सपोर्टची मला फार गरज आहे. आणि आता आपण चाललो आहे, पुढे चाललो आहे, थोडा निसर्ग पाहूया. बघा जाताना सुंदर निसर्ग लागतो आणि पावसामुळं फार असा बहर आलेला आहे. खरोखर आता कोकण एकदम मस्त असं म्हणजे धरती मातेने हिरवा शालू पांघरलेला आहे. कोकण एकदम असं फुलून निघालेलं आहे. बघा सगळीकडे मस्त असे पर्वत रांगा आहेत आपल्या, म्हणजे डोंगर रांगा आहेत. आणि हा जाताना सोनगिरवाडीमध्ये हा डांबरी रस्ता, हा रस्ता पकडूनच आपण जायचं आहे. चला आता आपण चालत चालत शेवटी एका सरळ रस्त्यावर आलेलो आहेत आणि समोर जी वाडी दिसत आहे ती सोनगिरी वाडी आहे. आता ही समोर आपली सोनगिरी वाडी आहे आणि जर आपण समोर बघितलं तर बघा आपला तीन असे डोंगर दिसतात, एक, दोन आणि तीन. त्याच्यामधला बघा जरा मी झुमिंग करतो, मधला जो आहे तिथून झेंडा दिसेल, तो झेंडा म्हणजे आपला किल्ले श्री मिरगड, आपल्या छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला. इथल्या स्थानिकांच्या सांगण्याप्रमाणे आता आपण चाललो, म्हणजे कसा जो आपला डांबरी रस्ता आहे तो सरळ पकडून जायचा. आणि खऱ्या अर्थाने मी उन्हाळी येत होतो इथं, पण उन्हाळी कसं जरा उकाड्यामुळं मला जमलं नाही. बघा हा डांबरी रस्ता इकडे पुढे चालला आहे. आता आपण इकडे वळायचं आहे गावामध्ये. चला आता आपण गावात प्रवेश करत आहोत. बघा कुठला रस्ता वगैरे असला की तुम्हाला मी सांगतो. खूप छान असं गाव आहे, खरोखर सांगतो.
एकदा आपण सोनगिरी गाव हे सोडलं की बघा हा शेतीमधून म्हणजे शेताच्या बांधावरून हा रस्ता आहे. खरोखर सांगतो तुम्हाला की नक्की खुणा लक्षात ठेवा, जो आपला मिरगड जो आहे तो आपणास डाव्या साईडला ठेवायचा आहे आणि तो उजव्या साईडने असा आपणास वळसा घालून त्या मिरगडावर जायचं आहे. मी जे व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे त्या व्यवस्थित खानाखुणा लक्षात ठेवा. त्याचं कारण असं होतं की मी या गावामध्ये आलो, गाव सोडत होतो तेव्हाच पाऊस सुरू झाला होता, त्यामुळं काय झालं की मी जाताना हा व्हिडिओ बनवला नाही, परंतु येताना मी ज्या काही खुणा आहेत त्या तुम्हाला मी दाखवतो, त्याचप्रमाणे तुम्ही नक्कीच जा. आणि जर माहिती नसेल तर तुम्हाला कोणीही सांगेल.
म्हणजे सोनगिरीवाडीचा जो गाव आहे तिथून उजवा रस्ता आहे, उजव्या साईडचा रस्ता आहे, तो पकडून आपणास यायचा आहे. ती मल्लेली एक वाट आहे, ते करून करून आपणास हे बघा इथे यायचं आहे. आणि आता हा जो समोर आहे तर आपल्या इकडच्या पठारावर जायचं आहे सर्वप्रथम.
मस्त वाटतं. म्हणजे सोनगिरीवाडी आपण सोडली की आपला मिरगडचा खरा ट्रेक चालू होतो. म्हणजे मस्त जास्त नाही, सोनगिरीवाडीपासून तुम्हाला जवळजवळ 20 मिनटं लिहिलं अर्धाच लागू शकतो, पण तुमच्या चालण्यावर आहे. आमचा ट्रेक कसा असतो की आम्ही थोडंफार चाललो, हे थोडंफार म्हणजे नॉर्मल थोडं चाललो की 10 मिनटं 5 मिनटं अशी रेस्ट करतो, त्यामुळे आम्हाला टाईम लागतो. तुम्ही सलग जर गेला तरी जमेल.
आता आपल्याला समोर हे झाड दिसत आहे, बरोबर? थोडं धाडस केलं तर आपण लवकरच मिरगडावर पोहोचू शकतो. हे समोर जे आपले दगड दिसत आहेत आणि हा समोर जो दिसत आहे हा जो पठार आहे तिथून जर आपण गेलो तर आपण लवकरात लवकर मिरगडावर पोहोचू. आणि ह्या मार्गे जर गेलं तर थोडं आपला टाईम लागेल, कारण कसं आहे की या मार्गे जाऊन नंतर परत एक वलसा मारून आपणास परत या पठारावर रिटर्न यायचं आहे. म्हणजे
हां, जो मी रस्ता दाखवला ना तो जरा शॉर्टकट आहे बघा, तिथून तुम्हाला काही मलेली वाटा दिसतील. तर आता आपल्याला जायचं आहे वरच्या पठारावर. बघा आपण सरळ आलेलो आहोत आता. हा समोर आता मिरगड लागतो आपल्यास आणि बाजूला सुंदर अशी डोंगर रांग आहे. इकडे आणखी एक पठार आहे. चला तर आपण मिरगड चाललो चढायला. बघा समोर आंब्याचं झाड आहे. बघा समोर दिसत आहे तो आपणास मिरगड जो मगाशी. चला आता आपण जाऊया समोर या झेंड्याकडे पाहत पाहत. तसा बघायला गेला तर हा एक पठार आहे इथे आणि इथे बघा एक जोत्याचं अवशेष आपणास समोर दिसतात.
तिथून एक होता ना इथं.
आणि आता मस्त अशी गुरं चरायला आलेली आहेत छान. तर अशी दरमजल करत करत शेवटी आपण मिरगडावर पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जो आहे तो मिरगड आहे आणि आमचे सवंगडी देखील आले आहेत. कसा वाटला तुम्हाला ट्रेक?
मस्त.
मस्त वाटला?
हा.
आवडला?
हा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की हा.
जय.
की आता आपण जिथे जाणार आहोत तो आहे छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत. खूप बरं वाटतं. चला जाऊया आपण पुढं. ही समोर जे आहे ती तटबंदी आहे. म्हणजे आपण किल्ल्यावर प्रवेश तर केलेला आहे आणि समोर आपणास एक वाड्याचे अवशेष दिसतात. वाडा म्हणजे त्या कालचा एखादा, म्हणजे आता जसं कार्यालय असतं आपलं ऑफिस असतं तसं काही असेल. कारण जाऊया आपण जर किल्ल्याची भौगोलिक रचना पाहिली तर आपण समजू कसा किल्ला आहे तो. हे बघा आणखी एक तटबंदी दिसते इथं आपणास. हा समोर एक किल्ल्याचा बुरुज दिसतो आपणास. तर बघितलं वरती दादा बसलेले आहेत. आपण जरा आता या बुरुजावर चढूया आणि थोडा आपण अंदाज घेऊया, लगेच समजतं बुरुजावरशी. नमस्कार, आपण आता या बुरुजावर उभे आहोत. जर आपण पाहिलं तर सगळीकडं म्हणजे बाजूशी जेवढी काही खाली बघा जी सोनगिरी गाव आहे ना ती माची आहे. म्हणजे प्रत्येक गडाला एक माची असते, माचीचं स्वरूप आहे तिला.
आता याला पुरावा द्यायची पण गरज नाही, कारण आपण भौगोलिकदृष्ट्या आपण समजू शकतो आणि एवढं सगळ्यांना समजायला पाहिजे. किल्ल्याच्या सभोवताली जी एक आपलं मैदान दिसतं ती माची आहे, कारण ज्यावेळी शत्रू येतो तो सर्वप्रथम त्या माचीवर येतो आणि त्या माचीवरची हालचाल या बुरुजावरशी टिपली जाते आणि नंतर पुढची जी कारवाई आहे ती केली जाते. म्हणजे या गडाचं किती महत्त्व असेल ते आपणास समजेल. आल्या आल्या आपणास हा बुरुज, हा वाडा आणि ही तटबंदी हे आपण आता तीन पाहिलेलं आहे. थोडे पुढे जाऊया, आपणास आणखी काही गोष्ट अशी दिसेल जी तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, पायऱ्या दिसतात. आता समोर जो आहे, आता आपण ज्या पायऱ्या बघितल्या तर हा आहे गडाचा महादरवाजा. बघा, किल्ले मिरगड महादरवाजा दिसत आहे. म्हणजे किल्ल्याचं किती महत्त्व आहे जर आपण आता पाहिलं तर जर हा महादरवाजा असेल तर इथूनच हा किल्ल्यावर येण्याचा रस्ता असेल कुठून तरी.
हा दरवाजा समोरच आपणास हे मंदिराचे जुने अवशेष पाहावयास मिळतात.
आता आपण पुढे जाऊया. इथे आल्यावर एक खूप सुंदर असं कातलात खोदलेलं पाण्याचं टाकं आहे. मित्र, तुम्हाला मी खरं सांगतो की पाण्याचं एवढं मोठं टाकं, आता तिथे पाणी नाही आहे, परंतु कसं आहे की संवर्धन जर केलं तर नक्कीच ते साफ होईल असं मला देखील वाटतं. पुढे आल्यावर आणखी एका वाड्याचे अवशेष दिसतात आपणास. इथे जो वाडा आहे त्याच्या समोरच आपणास एक ध्वज दिसत आहे, तो आहे गडाचा बालेकिल्ला. जाऊया आपण बालेकिल्ल्यावर. तर बघा, आता आपण बालेकिल्ल्यावर पोचलो आहोत आणि इथे मगाशी जो आपल्या मंदिराला दगड दिसला होता होलवाला, तो देखील इथं आहे. आणखी देखील इथे दोन दगड दिसतात आणि हा आहे आपला गडाचा बालेकिल्ला. आणखी एक तिथं होलवाला दगड आहे, बघा नीट पहा.
नको दादा, पाणी नको.
म्हणजे गडावर टोटल आपणास एकूण 3 वाड्यांचे जोते आणि एक मंदिर आणि एक गडाच्या बाहेर एक जोता असे आपणास दिसले. आता आपल्या गडावरनं काय काय दिसतं ते देखील आपण पाहून घेऊया. आता आपण आहोत गडाच्या बालेकिल्ल्यावर, मिरगडाच्या बालेकिल्ल्यावर आहोत. आणि जर आपण पाहिलं तर चारही बाजूचा म्हणजे दऱ्यानं दर्या, डोंगरनं डोंगर हे दिसत आहे. जर नीट पाहिलं तर बघा. आणि खरोखर सांगतो, ज्या सह्याद्रीच्या जेवढ्या उपडोंगर रांगा आहेत त्या देखील दिसतात. बघा, नीट निरीक्षण करा. आणि दरी देखील दिसते आणि ठिकठिकाणी बुरुज देखील आहेत. त्यामुळं सुरक्षेच्या दृष्टीने या गडाचं फार मोठं असं महत्त्व आहे. आता बघा, हा आपला जो आपण मगाशी ध्वज होता तो बालेकिल्ला, तो पाहिला आहे आपण. अशी मी सांगत होतो की जे आपले 3 डोंगर दिसतात त्या मधला डोंगर जो आहे तो आपला मिरगड आणि हा तो समोरचा आहे पठार, पठार म्हणजे डोंगर आहे आणि हा आपला मधला मिरगड. तर बघूया आपण आणखी पुढे जाऊया.
हे बघा, इथे आणखी एक पाण्याचा टाका आहे. खूप उत्कृष्ट अशी पाण्याची रचना केलेली आहे. आणि आपण खरोखर सांगतो की आता मिरगडाच्या थोडं आपण इतिहासात जाऊया, म्हणजे जेणेकरून आपणास खूप मजा येईल.
सन 1662मध्ये नामदार खान या महालमिरा डोंगरावर लपून बसला होता, म्हणजे त्याने तिथे छावणी टाकली होती. त्याच्या छावणीला वेढा देऊन मराठ्यांनी त्याचा पराभव केला व त्याला छावणी तिथून काढायला लावली. आणि विशेष म्हणजे या लढाईमध्ये छत्रपती शिवरायाने देखील स्वतः सहभाग घेतला होता.
बघा, मंदिराच्या पाठीमागं आपणास आणखी एक वाड्याचे अवशेष दिसतात. हा समोर बालेकिल्ला. कसं होतंय की आता आपला निसर्ग फार असा छान असा म्हणजे मस्त झालेला आहे, एकदम सुंदर झालेला आहे, मस्त असा छान वाटतं खरंच. आम्ही ट्रेकिंगला काय येतो तर तुम्हाला खरंच सांगतो की ट्रेकिंगला आलो ना की खूप अशी मन अगदी शांत होतं, कारण आपण ट्रेकिंगला आलो की आपण इथल्या निसर्गातच रमून जातो. त्यामुळे काय आपण घरचा विचार करत नाही, कुठला टेन्शनचा विचार करत नाही, मन एकदम हलकं होतं, एकदम मस्त छान वाटतं. खरं सांगतो, प्रत्येकाने आयुष्यात ट्रेकिंगला यावे. आणि तुम्हाला मी सांगतो की हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.